नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं मी तुम्हाला वेगवेगळ्या मुलाखती दाखवतो. दररोज वेगळे विषय, वेगळी बातमी, वेगळी चर्चा, वेगळा विषय मी तुम्हाला सतत दाखवतोय. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. उमेदवार कोणताही असो, पदाधिकारी कुठल्याही पक्षाचे असो, मी तुम्हाला त्यांच्या वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय. आता मी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं आता जिल्हा परिषदेचे क्रॉप्ट मेंबर आनंद पाटील आपल्यासोबत आहेत. नेमकं काय चाललंय बघायचं असेल तुम्हाला आत्ता चॅनल सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो, छोटा असो मोठा असो, आम्ही तुम्हाला सरळ थेट दाखवतोय, बेधडक मुलाखती दाखवतोय. आता मी आज तुम्हाला जी मुलाखत दाखवणार आहे ती शिवसेनेचे पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे माजी क्रॉप्ट मेंबर आहे आनंद पाटील आहेत आपल्यासोबत. नेमकं इथं आता लोकसभेबद्दल काय वाटतंय, पदाधिकाऱ्याच्या वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय. आनंद पाटील आपल्यासोबत आहेत. नमस्कार पाटील.
नमस्कार.
<clears throat> काय सांगाल बरं, आता दोनच दिवस शिल्लक राहिले, वातावरण कसं चाललंय नेमकं? तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहात, सावंत गटाचे तुम्ही युवा पदाधिकारी म्हणून तुमची ओळख आहे. महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आहेत. वातावरण आता दोनच दिवस राहिलेले आहेत, नेमकं काय आणि कसं वातावरण आहे?
वातावरण हे महाविकास आघाडीचं नाही आहे, महायुतीचं वातावरण चाललेलं आहे. आणि महायुतीच्या जे आमच्या उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांचं पारडं एकदम जड आहे आणि जोरात त्या पद्धतीने प्रचारही चालू आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार त्यांचं तर जनसंपर्क जास्त आहे ना, त्यांचं पण पारडं जडच आहे असं वाटतंय.
नाही, आता ते कसं आहे, त्यांचं पारडं कशाहून जड आहे म्हणता तुम्ही?
सतत फोन करतात, लोकांच्या संपर्कात असतात.
फोन केले मान्य, कामं किती झाले लोकांचे? फोन जस्ट डायलवाले सुद्धा उचलतात.
सर्वसामान्य लोकांचे कामं छोटेच असतात.
नाही, सर्वसामान्य लोकांचे कामं छोटे असतात बरोबर आहे, पण त्यांच्यासाठी काहीतरी मोठं करावं लागतं ना.
बर.
छोटे कामं करायला आज हो बघा, जमाना सगळा सोशल मीडियाचा आहे, बरोबर आहे. बऱ्याचशा फॅसिलिटी निघालेल्या आहेत. आपण जर एखाद्या ठिकाणी समजा आता एक जॅक टामी काय त्यांनीच ते जॅक will Tommy काय तो जॅक दिला म्हणतात, त्याच्यावर एक साधं उदाहरण मी तुम्हाला देतो. समजा आपण धाराशिववरनं सोलापूरला निघालो, आपण निघालो, आपली गाडी पंक्चर झाली, मानलो डिझेल संपलं, आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईल ओपन केला, मॅपद्वारे केलं, एक मिनिटात पेट्रोल पंप कुठे दिसतो, हॉस्पिटल्स कुठे दिसतात, पंक्चरचं शॉप कुठे दिसतं. आणि ह्या पद्धतीनं आत्ताचा काळ चालू स्पीडनं चालू आहे. त्यांचं मोठं एखादं जिल्ह्यासाठीचं योगदान त्यांनी सांगावं, एकदा काम त्यांनी सांगावं.
त्यांनी सांगितलं ना भाषणामध्ये कामं केली,
काय सांगितले ते तर आमच्या सरकारने केलेले आहेत. त्यांनी काय केलेत?
काय केलं तुमच्या सरकारने?
त्यांनी आमच्या सरकारने सगळं केलं.
काय सांगा ना.
त्यांनी म्हणले ना एसटीत जागा दिली. एसटीत जागा देणं हे खासदाराचं काम आहे का?
ज्या एसटीत त्यांनी जागा दिली, ज्या एसटीत गर्दीमुळं जागा महिलेला भेटली नाही, ती गर्दी ही शिंदे साहेबांमुळे झाली, आमच्या सरकारमुळे झाली, कारण एसटीचा प्रवासच फुकट दिला महिलांसाठी. लक्षात घ्या, त्यांनी काय कामं केले. मी ह्यांच्याच मुद्द्याहून तुम्हाला आज बोलतो. मला तुम्ही त्यांचा एखादा विषय मला सांगा, मी त्याच्यावर बोलतो. एसटीत जागा दिली, ती एसटीची बसच म्हणजे एसटी सगळी आम्हाला म्हणजे आमच्या गव्हर्नमेंटनं सरकारनं फ्री दिली महिलांना.
आता महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत आणि महायुतीचे उमेदवार, त्या दोन्ही उमेदवारांची तुलना कशी कराल तुम्ही?
तर बघा, तुम्हाला मागच्या मुलाखतीत मी सांगितलं होतं की जे काय आमच्या महायुतीचे आमदार आहेत सर्व, ते काय असेच निवडून आलेले नाही, त्यांचं पण काम आहे. अर्चनाताईला उमेदवारी मिळाली, त्यांचं काम आहे म्हणून उमेदवारी मिळाली, लक्षात घ्या. त्यांचे जे मिस्टर आहेत राणादादा, त्यांचंही तुळजापूरमध्ये चांगलं काम आहे, धाराशिव जिल्ह्यासाठी अगोदरचं योगदान आहे. मला ह्यांचं तुम्ही रेकॉर्ड सांगावं, ह्यांचं काम सांगावं.
अच्छा,
त्यांचं एकही काम जिल्ह्यासाठी आजपर्यंत मोठं चांगलं झालेलं नाही.
असं
यांनी फक्त जिल्ह्याची दिशाभूल केलेली आहे, तरुणांची फसवणूक केलेली आहे.
काय फसवणूक केली तरुणांची फसवणूक काय नेमकी?
युवा वर्ग कसं आहे, नेता हा तरुणांना काम देणारा पाहिजे. मी पहिल्यापासून सांगत असतो, नेता कसा हवाय, तरुणांना काम देणारा हवाय, नोकरी देणारा हवाय. हा जो समोरचा उमेदवार आहे ते फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छा ह्याच्या पलीकडं कार्यकर्त्यांना किंवा जिल्ह्यातील युवक वर्गांना काहीही दिलेलं नाही. फोन लावून वाढदिवसाच्या शुभेच्छा देणे, वय किती झालं रे ही विचारणे, आणि समोरच्या माणसाला व्यक्तीला कुठेतरी फोन लावून एक सहानुभूती तयार झाल्यासारखं दाखवणे, परत वर्षभर त्याच्याकडे बघायचं सुद्धा नाही की त्यांचे मग ही काम आहे त्यांचं. तसं आमच्या सावंत साहेबांचं बघायला गेलं, किती मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, किती मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. 25 वर्ष झालं तानाजी सावंत साहेब सामूहिक विवाह सोहळे घेतात. 25 वर्षामध्ये किती लोकांचे लग्न लावले, कुठलीही फीस न घेता. शिवजल क्रांतीचं काम एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथं झालं, स्वतःच्या पदरून खर्चातून त्या गोष्टी करण्यात आल्या, नाला सरळीकरण आणि रुंदीकरण, बरोबर. आणि इतके मोठे शिक्षण संस्था आहेत साहेबांच्या, बरेचसे मुलं, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं 120 मुलं फक्त माझ्या एका छोट्या कार्यकर्त्याच्या शिफारशीवर साहेबांनी 120 मुलं हे काही नोकरीला लावलेत, काही शिक्षणासाठी घेतलेत, आणि ज्याचं पालक कोणी नाही आहे त्यांचं दत्तक म्हणजे पालकत्व साहेबांनी घेतलेलं.
अशी पण चर्चा आहे सध्या की जे आता महायुतीचे जे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांना निवडून येण्याची खात्री नाही म्हणून त्यांनी मोदी साहेबांची सभा घेतली इथं, असे पण काही चर्चा होते, त्यावर काय वाटतं बरं?
अहो, मोदी साहेबांची सभा ही इथल्या जनतेसाठी झालेली आहे. आज हे समोरले उमेदवार आम्हाला सांगतात की माझ्या विरोधात पंतप्रधान मोदींनाही तर सभा घ्यावी लागली. अहो, तुमच्यासाठी बी गेल्या निवडणुकीमध्ये तुम्हाला खासदार करण्यासाठी त्यांनी सभा औशामध्ये घेतलीच होती ना, आणि तुम्ही आमच्या पक्षश्रेष्ठी यांच्या मागे लागले होते की मोदी साहेबांची एक सभा घ्यावी लागेल म्हणून, तेव्हा सभा इथं बसली. आम्हीच होतो त्या सभेला सुद्धा. औशाला सभा चांगली झाली आणि मोदी साहेबांच्या नावावर ही निवडून आलेली आहेत. मोदी साहेबांची सभा झाल्यामुळे ही निवडून आलेली आहेत. भाजपचे जी काय धोरणं त्यावेळेसचे होते त्या सगळ्या धोरणं, आश्वासन आणि सगळं त्यांचा जो प्रकाशन होतं त्याच्यावरती हे निवडून आलेले. ह्यांचं स्पेसिफिक एका चौकटीच्या बाहेर कुठलंही काम तेव्हाही नव्हतं आणि आताही नाही.
आता शरद पवार साहेब जिथं मुक्कामाला थांबते तिथलं वारं बदलतंय म्हणतात, काय भानगड आहे?
शरद पवार साहेबांबद्दल आता कसं आहे, आता हा विषय थोडासा हायकमांडचा आहे.
मेडिकल कॉलेजचा पण मुद्दा सतत सतत काढला जातो, दोन्ही उमेदवाराकडून काढला जातो.
अहो, मेडिकल कॉलेजचा विषय हे बघा, मेडिकल कॉलेजला माझ्या माहितीप्रमाणे 100 सीटची जागा आहे, बरोबर. त्यातले धाराशिव जिल्ह्यातले फक्त 12 का 13 स्टुडंट हे धाराशिव जिल्ह्यातले आहेत, बाकीचे सर्व स्टुडंट बाहेरून आलेले आहेत. हे सांगतायत ना इथून डॉक्टर बाहेर पडणार आहेत. 12-13 डॉक्टर्स बाहेर पडले म्हणजे विकास झाला का? 12-13 डॉक्टर बाहेर पडले म्हणून विकास झाला का? संपूर्ण ऍडमिशन इथले असले असते.
कुठलं ऍडमिशन आहे?
मेडिकल कॉलेज बाहेर जिल्ह्यातले आहेत सगळे, 12 ते 13 ऍडमिशन जिल्ह्यातले आहेत आपल्या. तुम्ही चौकशी करू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
आता काय वाटतं बरं एकंदरीत, आता 2 दिवस उरलेत, काय हवा कोणाचे जास्त सुरू आहे?
हे बघा, आणि आज हवा महायुतीचीच आहे. आणि जी काय आजची सभा झाली उद्धव साहेबांची, मुळात बघायला गेलं तर उद्धव साहेब हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार नव्हते.
आज तिसरी सभा आहे त्यांची.
हो, तिसरी सभा आहे, परंतु उद्धव साहेब मुख्यमंत्री पदाचे दावेदार नव्हते. भाजप आणि शिवसेनेची सत्ता आली. शिवसेनेचा जर मुख्यमंत्री करायचा असेल तर मला सांगा त्यावेळेस कोण खरा दावेदार होतं? एकनाथ शिंदे साहेब. त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांना बाजूला ठेवण्यात आलं आणि हे मागच्या दारातून आतमध्ये आले, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, स्वतःच्या मुलाला कॅबिनेट मंत्रीपद दिलं.
मग ह्याच्यामुळं ह्या पार्टीमध्ये आम्ही पहिल्यापासून शिवसेनेमध्ये आहोत. त्यांना भेटायला गेलं तर 5-5 दिवस भेटत नव्हते. आज त्यांच्याकडे गर्दी कमी आहे म्हणून इथले दोघं त्यांच्याकडे आहेत आणि त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळे ते येत आहेत.
अच्छा, काय वाटतं म्हणजे काय आता काय होईल असं वाटतंय नेमकं?
त्यांना अर्चनाताई निवडून येणार आहेत. जिल्ह्यातील सर्व तरुणांना या माध्यमातून मी एक म्हणजे एक लहान भाऊ किंवा कोणाचा मोठा भाऊ म्हणून एक आपल्याला सल्ला म्हणून देऊ शकतो. आपले प्रश्न हे फोन उचलणं किंवा फोन करून हे बारीक सारीक, मी त्या दिवशी सांगितलं होतं, will Tommy jack हे आपले प्रश्न नाहीत. आपले प्रश्न तरुणांचे खूप मोठे आहेत. आज आपण पाहतो काही मुलं ग्रामीण भागातले घरापासून लांब मुंबई, पुणे किंवा बाहेरच्या राज्यात देखील काम करतात. घरच्यांची परिस्थिती काय असते आणि घरापासून माणूस लांब गेल्याच्या नंतर त्याची परिस्थिती तिथं काय असते हे आज आम्ही तरुण, मीही तुमच्याच वयाचा आहे, हे मी जवळून पाहतोय किंवा मीही ते भोगलेलं आहे. त्याच्यामुळं आपले प्रश्न खूप मोठे आहेत. मोदी साहेबांना मतदान म्हणजे राष्ट्रप्रथम आहे. मोदी साहेबांना मतदान म्हणून आपण अर्चनाताई पाटील यांना प्रचंड भरघोस मताने निवडून द्यावं. आपले कामं, आपल्या धाराशिव जिल्ह्याचा विकास मोठ्या प्रमाणामध्ये करायचा आहे. केंद्र शासनाचा मोठ्या प्रमाणात इथे निधी आणायचा आहे, मोठे मोठे उद्योग इथं आणायचे आहेत, इथल्या तरुणांना हाताला काम द्यायचं आहे. त्यामुळं जिल्ह्याच्या विकासासाठी अर्चनाताईला मत द्या, हीच माझी आपल्याकडं एक मागणी आहे.
बघा, हे आनंद पाटील आहेत आणि जिल्हा परिषदेचे माजी क्रॉप्ट मेंबर आहेत.
त्याच्यावरती
वातावरण काय चाललंय नेमकं लोकसभेबद्दल काय वाटतंय? मी तुम्हाला सतत वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय.
साहेब, एक आता आपल्याला एक साधा प्रश्न माझा आहे की जे समोरले उमेदवार आहेत त्यांनी कुठल्या कार्यकर्त्याला त्यांच्या राजकारणात पुढे नेले किंवा व्यवसायात पुढे नेले त्यांनी सांगावं.
काय आणखीन काय बोलताय? अच्छा,
वयाच्या 28व्या वर्षी मला जलसंधारण जलव्यवस्थापन समितीवरती तानाजी सावंत साहेबांनी घेतलं, राणादादांनी घेतलं, जिल्हा परिषद सदस्य मला हो म्हणजे तिथं हे मिळालं. एवढ्याशा वयाच्या 28व्या वर्षी मी जिल्हा परिषद पाहिली. जिल्हा परिषदच्या माध्यमातून माझे जी काय सर्कल आहे, ग्रामीण भाग आहे, तिथं म्हणजे विकास निधी मी मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माझ्या ह्याच्यावरती आम्ही दिला. समोरल्या उमेदवारानं ना कार्यकर्ते मोठे केले ना हा जिल्हा मोठा केला. तेरणा कारखाना धरून आमच्या सावंत साहेबांवरती रोज ते आरोप करत राहतात. आमच्या तानाजी सावंत साहेबांनी विजलेली चूल पेटवायचं काम सावंत साहेबांनी केलंय. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की तोंड आम्हालाही दिलेलं आहे, पण आम्ही सावंत साहेबांची कुठेतरी सगळ्या गोष्टी आम्ही पाळतो, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त तोंड सोडून बोलू शकत नाही. आणि जर बोलायला लागलो तर प्रचंड प्रमाणामध्ये आम्ही बोलू, सगळा पोलखोल करू.
बघा, हे जिल्हा परिषदेचे क्रॉफ्ट मेंबर, माजी क्रॉफ्ट मेंबर आनंद पाटील होते. जिल्ह्यामध्ये लोकसभेबद्दल काय चाललंय, काय वाटतंय? या लोकसभेमध्ये उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागली आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली आणि महायुतीकडून अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी मिळाली. अर्चनाताई पाटील या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतात, तर ओमप्रकाश राजे निंबाळकर हे मशाल चिन्हावर निवडणूक लढवतात. आता हे दोघं जे आहेत ते एकमेकाच्या विरोधात ठसल निवडणूक चाललेली आहे, त्यांची काटेकी टक्कर होत आहे जिल्ह्यामध्ये. आणि त्या अनुषंगानं काय वाटतं पद येथे या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली, शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा झाली, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सभा झाली, धनंजय मुंडे यांची सभा झाली. काही दिवसापूर्वी निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर मुख्यमंत्री यांची सभा जाहीर इथं झाली. बार्शीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. अर्चनाताई पाटील यांचा ज्यावेळेस फॉर्म भरायचा होता त्यावेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार हे इथं उपस्थित होते. या जिल्ह्यामध्ये महायुतीचं तुल्यबळ जास्त आहे, आमदारांची संख्या जास्त आहे. असं जरी असलं तर दुसरी बाजू याच जिल्ह्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मानणारा वर्गसुद्धा जास्त आहे. विषय मी तुम्हाला असा व्यवस्थित विषय कळावा यासाठी मी तुम्हाला वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, मात्र नेमकं लोकसभेबद्दल चाललंय काय ही चर्चा फक्त दाखवतोय. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.